होता?
त्यावेळेस आहे ना, इथं माझी शिर भरेल होती.
म्हणजे त्रास काय व्हायचा त्याचा?
जास्त अशा मुंग्या यायच्या हाताला, सारख्या लय मुंग्या यायच्या.
मुंग्या यायच्या. बर, अजून?
मग त्याच्यामुळे मला ते झोप बी नव्हती आणि काहीच नाही, सारख्या वेदना व्हायच्या, कळ लागायची.
कळ लागायची? फक्त हाताला का मानेला पण?
मानेला बी आणि हाताला बी.
अच्छा, बर.
हा, गाडी जर चालायला लागलो तर डायरेक्ट मग इथं मुंग्या यायच्या मा अर्ध्या छातीमध्ये.
छातीला पण त्रास व्हायचा गाडी चालवताना?
हो हो.
अच्छा. कधीपासून त्रास होता?
2 महिन्यापासून त्रास होता.
2 महिन्यापासून होता. तसाच होता की वाढत चालला होता?
वाढत चालला होता.
वाढत चालला होता.
हा.
बर, मग अगोदर ट्रीटमेंट केली नव्हती का अगोदर काही?
केली की ना.
केली होती.
हा.
काय औषधी खाल्ल्या होत्या का?
हा, मग गोळ्या औषध घेतले, शिर्डीला जाऊन MRI केला मी.
बर, मग?
तरी फरकच पडाना. मग तुमच्याकडे आलो.
काय सांगितलं होतं, काय झालंय म्हणून?
हां.
काय झालंय की सांगितलं होतं का?
हा, सांगितलं होतं.
काय सांगितलं होतं, काय झालंय म्हणून?
म्हणजे काहीतरी नस दाबलेली बा असं बोलले ते डॉक्टर. तर त्याने गोळ्या बिळ्या दिल्या, याच्यावर राहून जाईल असं बोलले ते.
बर. हां, नंतर पुढं?
पुढं मग नाही फरक पडला तर मग तुमच्याकडे आलो आम्ही.
आपला पत्ता कसा मिळाला होता?
ते आमच्या गावातले रोमच पेशंट होते ना, त्या पेशंटच्या मार्फत.
हा, पेशंट येतात.
दुसरे त्यांच्या त्यांच्या मार्फत कळालं.
हा. हा.
अच्छा. त्रास किती जाणवायचा, म्हणजे दिवसा रात्री का नाही कंटिन्यू जाणवायचा?
अहो, सारखं आम्हाला झोपच नव्हती.
झोप नव्हती म्हणजे बिलकुल झोप नव्हती?
हा, या अंगाची त्या अंगावर पडता येत नव्हतं.
अच्छा.
उलसक मान इकडे इकडे हलवता येत नव्हतं, इतका त्रास होता.
अच्छा. मेडिसिन खाऊन बिलकुल फायदा होत नव्हता?
हं?
मेडिसिनचा फायदा बिलकुल नव्हता होत?
नाही नाही.
औषधांचा?
नाही नाही, काहीच फरक नाही.
बिलकुल नाही.
हां हां. मी पाकिटाची पाकिटं खाल्ले मी, तरी फरक नाही पडला मला.
बर, मग अच्छा. अच्छा.
हो.
मग अगोदर जिथे MRI केला होता त्यांनी काही पुढे सांगितलं नव्हतं का औषध म्हणजे फरक पडला गोळ्यांनी तर?
हा, राहून जाईल असं बोलले ते फक्त मला डॉक्टर. हा.
अच्छा, तुम्ही नंतर गेले नाही तिकडं मग?
नाही, मग नाही गेलो तोपर्यंत मग लगेच तुमच्या इकडचा पत्ता कळाला, मग इकडं आलो आम्ही.
अच्छा.
तर इकडं पहिल्या स्टेटमेंटमध्ये मला जवळजवळ 80% फरक पडला.
किती वेळेस केली आपण ट्रीटमेंट आता?
ही दुसरी ट्रीटमेंट आहे आपली.
आजची दुसरी. याच्या आधीच करून किती दिवस झाले?
हा, दुसरी. एक महिना झाला.
एक महिना झाला. मग त्यात बदल काय काय जाणवता अगोदरच्या त्रासामध्ये?
हो हो. म्हणजे मला तुम्ही सांगितलं का तुम्ही वाकून काही काम करू नका, पण मी 8 दिवसांनी कामालाच लागलो.
हां. अच्छा.
घास कापायला लागलो, बाहेर द्यायला लागलो, जनावराचं शेण पाणी सगळं काम करायला लागलो.
अच्छा अच्छा अच्छा. सगळे कामं जमतात आता?
हो.
मुंग्या वगैरे हाताला, मानेला जो अगोदरचा त्रास नाही यायचा आता का?
मुंग्या नाही, काहीच नाही, एकदम ओके झालो. नाही नाही, काहीच नाही.
काही दुसरं काही गोळ्या खाल्ल्या इथून गेल्यावर?
नाही नाही, काहीच नाही.
काहीच नाही ना?
तुमच्याच तेवढ्या त्या 5 दिवसाच्या गोळ्या घेतल्या.
हा, आपल्या तर नॉमिनल असतं ट्रीटमेंट तर सारी इथंच होती आपली.
हा, त्या किरकोळ होत्या.
हां.
हा.
आणि तुमचं गाव कोणतं आहे प्रॉपर?
निमगाव खैरी.
तालुका, जिल्हा?
श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर.
नगर जिल्हा. हां, चालेल, ठीक आहे.
चालेल.